दाद्या, 2 हप्ते झाले, तू माझे 50 रुपये घेतले होते, दे बरं मला.
अरे तायडे, नाहीये माझ्याकडे आता पैसे.
मला पाहिजेत आत्ताची आत्ता.
अरे नाहीये, कुठून देऊ?
मला आत्ताची आत्ता पैसे दे, मला काही सांगू नको.
बरं, एक मिनिट थांब. एकच मिनिट थांब हा. धर, मी तुला 50 रुपये द्यायचे होते, आता मी 100 रुपये दिले तुला, तूच मला रिटर्न 50 रुपये द्यायचे.
अच्छा, मला येड्यात काढतो काय? थांब, याला दाखवते. हे घे तुझे 50 रुपये. मला येड्यात काढत होता, मीच त्याला येड्यात काढलं.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना.